एकदम खेडे.
नमस्कार. 2024 शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्याने उद्यापन कसे करावे, पूजा विधी, संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 2024 यंदा मार्गशीर्ष लक्ष्मीपूजन 14 डिसेंबर 2023 गुरुवारपासून आपण सुरू केलेले आहे आणि चौथा गुरुवार 4 जानेवारी रोजी आणि पाचवा गुरुवार हा 11 जानेवारीला आलेला आहे. मात्र शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी अमावस्या येत असल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आपण कधी करावे, कसे करावे असा अनेक जणांच्या मनात प्रश्न आलेला आहे. तर 11 जानेवारी रोजी मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावस्याला सुरुवात होत आहे आणि गुरुवारी सूर्याने बघितलेली तिथी असल्यामुळे या दिवशी आपण उद्यापन करायला काहीही हरकत नाही. अमावस्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीला सुद्धा येत असतो, त्यावेळी सुद्धा आपण लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे अमावस्या तिथीचा या व्रताला काहीही अडचण नाही. अशात कुठलीही शंका न बाळगता आपण 11 जानेवारीला शेवटच्या गुरुवारी आपण याचे उद्यापन करणे हे अतिशय योग्य आहे. तर अशा अमावस्याला आपण शेवटच्या गुरुवारचे उद्यापन कसे करायचे, पूजाविधी कसा मांडायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मार्गशीर्ष गुरुवातील सर्व गुरुवारी आपण महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजाविधी करून आपण पूजा केलेली आहे. पूजेप्रमाणेच याचे आता विसर्जन आपल्याला 11 <clears throat> जानेवारीला आपण याचे उद्यापन करणार आहोत. तर विसर्जन उद्यापन करण्याची ती देखील विधी आहे. अशात तुम्ही महालक्ष्मीची पूजा मांडली असेल तर उद्यापन करण्याची योग्य पद्धतसुद्धा आपण माहिती करून घेऊया. तर पवित्र मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुहासिनी स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रीचा आदर करतात. शेवटच्या गुरुवारी देखील इतर गुरुवारप्रमाणेच आपण पूजेची व्यवस्थित मांडणी करून घ्यायची आहे. त्या दिवशी आपण महालक्ष्मी व्रताची कथा आपण सकाळी किंवा तुम्हाला वेळ असेल तर संध्याकाळी वाचली तरी चालेल. संध्याकाळी आपण उद्यापन असल्यामुळे आपण पुरणपोळीचा देवीला आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच कहाणी वाचून झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर संध्याकाळी आपण सुहासिनी स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलवायचं आहे. त्यांना सुद्धा आपण देवी स्वरूप मानून आपण त्यांचे स्वागत करायचे आहे, आदर करायचा आहे. सुहासिनी देवी स्वरूप मानून त्यांची आपण पूजा करायची आहे. त्यांना फळ द्यायचे, तसेच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताचे पुस्तक आणि एखादी भेटवस्तू आपण त्यावेळेस दिली तरी चालेल आणि त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा.
जर त्यांचा जर उपवास असेल सुवासिनी स्त्रियांचा तर त्यांना आपण दूध किंवा सुवासिनी स्त्रियांना आपण भोजन द्यावे. या दिवशी आपण कन्यापूजन देखील केले तरी चालते. शक्य झाल्यास आपण त्या दिवशी आपण ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन आपण नमस्कार करायचा. तसेच संध्याकाळी एखाद्या स्त्रीला आपण <clears throat> बोलून तिला आपण भोजन द्यावे आणि तिची खणा नारळाने आपण ओटी भरावी. तसेच अशा या प्रकारे आपण पूजाविधी करून आपण कहाणी वाचून आपण एखाद्या स्त्रीला आपण भोजन द्यावे. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन लक्ष्मीमातेची आपण मनोभावे पूजा करायची आहे. तसेच त्या दिवशी आपण देवीला पहिल्यांदा आपण हळदी कुंकू वाहून तिला गुळाचा किंवा साखरेचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तसेच देवीपुढं आपण प्रार्थना करायची आहे की कळत नकळत जरी जर माझ्या हातून एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करा असे म्हणत आपण क्षमा याचना आपण देवीसमोर करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबात राहो अशी मनोभावे आपण देवीपुढे प्रार्थना करायची आहे. नंतर 3 वेळा आपण आगमन पुनरागमन असे बोलून घाटातील नारळ उचलून ठेवावा. गजरा, फुले केसामध्ये आपण स्वतः माळावीत किंवा घरात जे स्त्रिया असतील त्यांना ते घालण्यास द्यावे. तसेच पूजेतले आपल्या दुर्वा, नारळ आपण वाहत्या पाण्यामध्ये आपण विसर्जित करायचे आहे. तसेच देवापुढे आपण पूजेत आपण सुपारी, नारळ हा आपण मांडलेले असतात ते आपण आहारात किंवा आपल्या जेवणात त्यांचा वापर केला तरी चालतो. तसेच आपण देवीला जे आपण वस्त्र पाटावर जे अंथरलेले असते ते कापड आपण गरजांना किंवा गरिबांना आपण हे दान करावेत. काही स्त्रिया नारळ तर पूजेतला नारळ हा लाल कपड्यात बांधून ठेवतात आणि कलशामधील पाणी आपण तुळशीला आपण घालावेत. हळदी कुंकू देवासाठी न वापरता आपण स्वतःसाठी ते आपण वापरावेत. तर असे हे आपण त्या दिवशी पूजाविधी आपण करायचा आहे. तसेच आपण हे पूजाविधी करताना असे काही विशेष नियम आहेत की ते नियम पाळून आपण पूजाविधी आपण करायचा आहे. की आपण गुरुवारी आपण आंघोळ न करता पूजा मुळीच करायची नाही किंवा पूजेच्या साहित्याला देखील सुद्धा आपण हात लावायचा नाही. त्या दिवशी आपण आंघोळ करून पूजा शांत मनाने आपण त्या दिवशी करायची आहे. दुःखी किंवा संताप मनाने आपण पूजा करायची नाही. तसेच आपल्या घरात गुरुवार असल्यामुळे आपण मांसाहार तर मुळीच करायचा नाही. त्या दिवशी घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला मुळीच बसायचे नाही. असे काही विशेष नियम आहेत की ते नियम पाळून आपण शेवटचा गुरुवार हा अतिशय आनंदात आपण हा करायचा आहे. आणि त्या दिवशी उद्यापन करून उद्यापन आपले झालेले आहे असं देवापुढे आपण सांगायचे आहे. तर असे हे शेवटचं गुरुवार अमावस्या आली तरी पण आपण त्या दिवशी उद्यापन करायचे आहेत. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.